नमस्कार. मी कुंदा सुरेंद्र कुलकर्णी, नाशिक, वय वर्ष पासष्ट. मनाच्या श्लोकाची माहिती मला गीता गोविंद या गटावर मिळाली आहे. त्यानुसार मी या स्पर्धेत भाग घेत आहे. Anuradha Rajadhyaksha यांनी बनवले सर्व व्हिडिओ पाहिले, मला ते फार भावले आणि त्यानुसार मी छत्तीस क्रमांकाचा श्लोक घेतलेला आहे. सदा सर्वदा देव सान्निध्य हाये, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, सु सुखानंद आनंद कैवल्यधामे, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. यामध्ये पहिल्यांदा सदा सर्वदा देव सान्निध्य आहे, म्हणजे देवाचं सान्निध्य आपल्याला सततच असतं, कुठे नाही. जई स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे देव आहे. आपण ज्या वस्तू दैनंदिन वापरात घेतो बघा, साधं आपल्याला गहू लागतात पोळ्या करण्यासाठी, हे कुठून येतं? निसर्गातून. आणि माणसाला ही जी बुद्धी निसर्गातून आपण गहू पिकवावे, द धान्य पिकवावं, फळे पिकवावे, हे सगळी बुद्धी कोण देतो? देवच देतो. देव देव हा जई स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे आहे. आणि खरोखरी निसर्गामध्ये ज्या ज्या गोष्टी आहे त्याचा सर्व निर्माण करता तो आहे. जगाच्या सृष्टीवर जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा फक्त पाणी होतं. हळूहळू या ठिकाणी पशु पक्षी किडे कीटकपासून तर आजपर्यंत प्रगत मानवापर्यंत सगळं झालेलं आहे. पण या गोष्टीची आपल्याला कल्पनाच नसते. आपल्याला असं वाटतं देव फक्त मूर्तीतच आहे, तसं नाही. देव सगळीकडे आहे. आपला तो दृष्टिकोन निर्माण करण्याची गरज आहे. याच्यासाठी एक साधी गोष्ट सांगते मी तुम्हाला, की एक गाडीवान होता, तो गाडी चालवत होता. अचानक त्याची गाडी बंद पडली. गाडी बंद पडल्यानंतर त्याला प्रश्न पडला की गाडी आता सुरू होणार कशी? त्यांनी आजूबाजूला आवाज दिला, पण कोणीच त्याला प्रतिसाद दिला नाही. आणि म्हणून मग त्यांनी शेवटी काय केलं, स्वतःच प्रयत्न करायला लागला. आणि तो स्वतः प्रयत्न करत असताना एक माणूस बाजूने जात होता, तर तो सहज गत्य म्हणून गेला, काय मी मदत करू का तुम्हाला? आणि असं म्हणून त्या माणसाने मदत केली. आणि मदत केल्यानंतर गाडी सुरू झाली. गाडी सुरू झाल्यानंतर त्या माणसाच्या मनात क्षणभर असं म्हणून आलं, देवानेच माझ्या म मदतीसाठी या माणसाला पाठवलं आहे. अशा प्रकारे सगळीकडे आपल्याला आपल्याला आप जशी दृष्टी तशी वृष्टी आपल्याला दिसते. म्हणजे आपल्याला असे आपण ती दृष्टी निर्माण केली पाहिजे.
देव माणसातच आहे. गाडगेबाबांनी असं सांगितलेलं आहे, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. देव कुठे आहे? सगळीकडे आहे. म्हणून ते गाडगेबाबा कुठे पण गेले की ते तिथली जागा स स्वच्छ करत असत आणि दोन दगडं घ्यायचे आणि ते एकमेकांवर आपटायचे आणि देव माणसात हे ओरडून ओरडून सांगितले. संतांनी तेच सांगितले की देव माणसात आहे. म्हणून बहिणाबाईंनी एका ठिकाणी असं म्हटलं आहे, अरे देवा देव अरे छापीसनी होतो कोरा कागद शहाणा. म्हणजे छापल्यानंतर अक्षरं उमटतात त्या कागदावर, पण माणसात तू कधी शहाणा होशील असं बहिण बहिणाबाई अशिक्षित होत्या, पण त्यांना सगळं जीवनाचं तत्त्वज्ञान माहिती होतं आणि जीवनातल्या साध्या साध्या गोष्टीमधून त्यांनी आपल्याला उदाहरण दिलं. आणि मग दुसऱ्या ओळीमध्ये रामदास स्वामी म्हणतात की कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. म्हणजे माणसामध्ये काय पाहिजे? देवाकडे कृपाळूपणे पाहिलं पाहिजे की देवा तू मला हे सहन करण्याची शक्ती दे. एक अशी छानशी प्रार्थना आहे बघा, की त्या प्रार्थनेमध्ये असं म्हटलेलं आहे की हे आजूबाजूला जे घडतं आहे ते बदल घडवण्याची ती शक्ती तुम्हाला दे, आणि जे बदल घडवता येत नाही ते सहन करण्याची शक्ती दे. आणि बदल करणाऱ्या गोष्टी कोणत्या आणि न बदल करणाऱ्या गोष्टी कोणत्या याची सत्सद विवेक बुद्धी तुम्हाला दे. अशा प्रकारे ही प्रार्थना आहे की आपल्याला असं वाटतं की आपण हे बदललं पाहिजे, ते बदललं पाहिजे, पण त्या काय काय गोष्टी असतात आपल्याला नाईलाज असतो त्या ठिकाणी, पण आपण त्या बदलण्याचा प्रयत्न करू नये. पण ज्या गोष्टी आपल्याला बदलता आहेत त्या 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 ठिकाणी त्या जरूर बदलाव्या. म्हणून केशवसुतांनी एका ठिकाणी म्हणले, जुने जाऊन जुने जाऊ द्या मरणाला, जाळून टाका पुरून टाका. म्हणजे जुन्या ज्या गोष्टी आहेत ज्या टाकून देण्यासारख्या आहेत त्या तुम्ही जाळून टाका आणि पुरून टाका या ठिकाणी असं म्हटलेलं आहे. पण धैर्य कोण देतो? धैर्य हा देवच देतो. म्हणून त्या त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, धैर्य देत देव देतो. आणि खरोखरीच जीवनामध्ये खरा आनंद शोधायचा असेल तर सुख, माणूस म्हणतो सुख कुठे सुख कुठे, तर सुखाचा सदरा म्हणून एक छोटीशी अशी गोष्ट आहे. त्या सुखाच्या सदऱ्यामध्ये तो मुलगा तो माणूस शोधत असतो, अरे तुम्ही सुखाचा सदरा पाहिलं काय, पण त्याला असं कोणीच भेटत नाही की त्याच्याकडे सगळं सुख आहे. आणि सुख हे स्वतःच्या मानण्यात असतं. म्हणून कवी मंगेश पाडगावकरांनी म्हणायचं आहे, सांगा तुम्ही जगायचं कसं, कणत कणत क गाणे म्हणत, अशा ठिकाणी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी रामाचा भक्त आहे त्याला राम कधीच त्याची उपेक्षा करत नाही. या ठिकाणी Anuradha Rajadhyakshanनी सांगितलेलं रतन टाटाचं उदाहरण मला खूप आवडलं. आणखीन एका अपंग माणसांनी स्वतः कसा स्वाय स्वावलंबी झाला तेही मला आवडलं, की माणसामध्ये जर धैर्य असेल तर अतिशय कठीण परिस्थितीतून तो मार्ग काढू शकतो आणि तो मार्ग त्यांनी काढला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण देव आहे या म्हणण्याला या ठिकाणी मान्यता देता येते. आणखीन एक गोष्ट असं सांगायची अशी आहे की आपल्याला जीवनामध्ये एखाद्या वेळेस अपयश आलं तर खचून न जाता आपण त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले पाहिजे. आणि आणि रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकामधून जे मार्मिक विवेचन केलेलं आहे ते फार स्तुत्य आहे. अशा प्रकारे हा श्लोक वाचल्यानंतर त्याचा अर्थ अर्थांच्या मागे गेल्यानंतर मला असं जाणवलं की आपल्यामध्ये पण अशी थोडी बदल करण्याची शक्ती पाहिजे आणि आपण ती केली पाहिजे. प्रत आणि त्या त्या दृष्टीने खरोखरीच अवघड परिस्थितीतून दिवस मा माझी घरची परिस्थिती अतिशय बेताची होती, त्याच्यातून मी माझं स्वतःचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं की प्रत्येकाने बंद झालं.